स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय मराठी, पाठ 14वा, कवितेची ओळख. प्रश्न पहिला, खालील चौकटी पूर्ण करा. अ. आजीने काव्यप्रतिभा वाढवण्याचा सांगितलेला अर्थ. कविता करण्याची व समजून घेण्याची कल्पनाशक्ती वाढवणे. आ. सुधीरची काव्यप्रतिभा वाढवण्यासाठी कुटुंबाने केलेली मदत. सगळे कवितेत संवाद करू लागले. ई. बाबांनी सुधीरला कवितांची पुस्तके आणून देण्याचे कारण. सुधीरला कवितांचा लळा लागावा म्हणून. ई. कुटुंबातील सदस्यांनी सुधीरचे अभिनंदन करण्याचे कारण. सुधीरला काव्यप्रतिभा म्हणजे काय ते कळाले म्हणून. प्रश्न दुसरा, पाठातील कवितेतून बोलण्याची गंमत तुमच्या शब्दात मांडा. उत्तर, सुधीरला काव्यप्रतिभा कळावी म्हणून कुटुंबातील सगळे सदस्य यमक जुळवून कवितेतून बोलू लागतात तेव्हा गंमत येते. प्रत्येकजण आपापल्या अनुभव विश्वातील सोपे शब्द वापरतात. उदाहरणार्थ, आजी सांजवात आणि कांद्याची पात असे यमक जुळवते, तर आजोबा त्यावर म्हाताऱ्याचा वाढतो वात अशी शब्दरचना जुळवतात. बाबांच्या अनुभवात ऑफिस व बॉस असल्यामुळे ते ऑफिसला जाण्याची घाई, बॉस करू देणार नाही सही अशी शब्दकसरत करतात. प्रश्न तिसरा, या पाठातील आशयाच्या आधारे तुमच्या शब्दात एक छानशी कथा तयार करून लिहा. उत्तर, एक छानसं एकत्र कुटुंब असतं. त्या कुटुंबात आजी, आजोबा, बाबा, आई, सुधीर व ताई असे घटक असतात. शाळेत सुधीरला बाईंनी काव्यप्रतिभा या विषयावर प्रकल्प दिलेला असतो. सुधीरला त्यातील काहीच कळालेलं नसतं. सर्वजण जर कवितेत बोलले तर त्याला काही कळेल असं आजोबा सांगतात. त्या रात्री सर्वजण गद्यवाक्यात यमक जुळवून पद्यात बोलतात. बाबा रात्रपाळीच्या ड्युटीवर जातात. दुसऱ्या दिवशी ते सकाळी श्रेष्ठ कवींच्या कवितांची पुस्तके सुधीरला देतात.
ती वाचून सुधीरच्या भावना उचंबळून येतात. कविता म्हणजे काय याचा खरा अर्थ त्याला कळतो. केवळ यमक जुळवणे म्हणजे कविता नव्हे. कवितेने भावना उचंबळून आल्या पाहिजेत आणि आपल्या मनात भावनांचे हिरवेगार गालिचे पसरले पाहिजे. प्रश्न चौथा, आम्ही चित्र काढतो या विषयावर तुम्ही व तुमचे वर्गमित्र यांच्यातील संवाद कवितेच्या माध्यमातून सादर करा. सोहम, मी आणला ब्रश, चला चित्र काढूया फ्रेश. रोहन, मी काढलंय चित्र, पण दिसतंय थोडं विचित्र. मोहन, कावळ्याचा रंग काळा, पायात त्याच्या वाळा. सोहम, बगळा झाला गोरा, पायात त्याच्या दोरा. रोहन, माझ्या चित्रात राजा वाजवत आहे बाजा. मोहन, चित्र काढणे नाही सजा, चित्र रंगवण्यात येते मजा. प्रश्न पाचवा, पाठातील कोणत्या काव्यसंवाद तुम्हाला सर्वाधिक आवडला ते सकारण सांगा. उत्तर, आजोबा म्हणतात, तू बनव भाजी छान चवळी, आणरे इकडे दातांची कवळी. यावर आजी म्हणते, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास. हा काव्यसंवाद मला खूप आवडला, कारण आजीच्या अनुभवातील चवळीची भाजी व आजोबांची दाताची कवळी यांचा मजेदार विनोद संयम येथे दृष्टीत पडतो. म्हणून हा काव्यसंवाद खास व गमतीशीर आहे. प्रश्न सहावा, आकृती पूर्ण करा. पाठात आलेल्या साहित्यिकांची नावे शांताबाई शेळके, नारायण सुर्वे, गदी माडगुळकर, बालकवी. तुम्हाला कविता करायला आवडत असल्यास तुम्ही त्यासाठी कोणते प्रयत्न कराल? मला कविता करायला आवडत असल्यास मी जास्तीत जास्त पुस्तके वाचेल. मोठे मोठे लेखक आणि कवींनी लिहिलेल्या कविता वाचल्याने माझ्या शब्दसमूहात वृद्धी होईल, ज्यामुळे मला देखील स्वतःच्या कविता बनवण्यास सोपे जाईल.
आज अनेक ऑनलाईन सोशल मीडिया माध्यमे उपलब्ध असल्याने मी गुगल, यूट्यूब इत्यादीद्वारे मोठमोठ्या कवींच्या कविता आणि कविसंमेलनाचे व्हिडिओ पाहील. तुम्ही काव्यवाचनाचा कार्यक्रम ऐकला असल्यास तो तुम्हाला कसा वाटला याबाबत मित्रांशी चर्चा करा. एकदा आमच्या गावात होळी सणानिमित्त काव्यरचनाचा कार्यक्रम होता. मी माझ्या बाबांसोबत तो ऐकायला गेले होते. त्या दिवशी झालेल्या कार्यक्रमात अनेक कविता व विनोदावर आधारित होत्या. काही कवितांमध्ये राजकारणातील विनोद होते, काही कवितांमध्ये कौटुंबिक विनोद, तर काही कवितांमध्ये सामाजिक विनोद होते. कधी कधी मोठेपणा दाखवण्यासाठी लोक खोटे बोलतात आणि त्यात त्यांची स्वतःचीच फसगत होऊन परेशानी होते. एकंदरीत हा कार्यक्रम मला खूप आवडला. मला त्यातून बरेच काही शिकायला मिळाले. खालील वाक्प्रचारांचा अर्थ चौकटीतून शोधून लिहा. अ. खोके देणे, नकार देणे. आ. पाश सोडणे, बंधनातून मुक्त होणे. ई. हेका धरणे, हट्ट करणे. ई. भावनांचे मोहोळ चेतवणे, भावना जागृत करणे. अ. खालील कंसात काही म्हणी दिलेल्या आहेत. दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हण ओळखा व लिहा. अति तिथे माती, आगीतून उठून फुफाट्यात पडणे. पळसाला पाने तीनच, नावडतीचे मीठ आळणी. थेंबे थेंबे तळे साचे, कामापुरता मामा, गर्वाचे घर खाली. ए. फुशारकी मारणाऱ्यांचा पराजय होतो. गर्वाचे घर खाली. आ. एखाद्याकडून काम करून घेताना गोड बोलायचे आणि काम झाले की त्याला सोडून द्यायचे. कामापुरता मामा. ई. सर्वत्र परिस्थिती समान असणे. पळसाला पाने तीनच. ई. थोडे थोडे जमवून मोठा संचय करणे. थेंबे थेंबे तळे साचे. उ. एका संकटातून वाचवणे व दुसऱ्या संकटात सापडणे. आगीतून उठून फुफाट्यात पडणे. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. अति तिथे माती.
न आवडणाऱ्या माणसाने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती पसंत पडत नाही. ना आवडतीचे मीठ आळणी. खाली काही वाक्ये दिली आहेत, त्यामध्ये एकच शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरला आहे. खालील वाक्य वाचा, त्यातील ठळकपणे दाखवलेल्या शब्दांचे अर्थ समजवून घ्या. तुम्हीही याप्रमाणे वाक्य तयार करण्याचा प्रयत्न करा. अ. आमचे मराठीचे सर इतके छान शिकवायचे की अन्य शिक्षकांना त्यांची सर येत नसे. सर शिक्षक, सर न येणे, तुलना नसणे. 2. सकाळचा चहा मला कपात काठोकाठ भरलेला लागतो. त्या कपात केलेला मला चालत नाही. 1. कपात चहाचा प्याला, कपात करणे, कमी करणे. 3. एकदा एका शिक्षकांचा मला दूरध्वनी आला. दूरध्वनीवर ते मला म्हणाले, सर, आपण आमच्या शाळेला भेट द्या. मी त्यांना विचारले, काय भेट देऊ? ते शिक्षक म्हणाले, ते शाळेला भेट दिल्यानंतर ठरवा. 1. भेट देणे, जाऊन पाहणे. 2. भेट, नजराणा. आपण समजून घेऊया. वाक्य म्हणजे काय हे आपण अभ्यासले आहे. वाक्याचे विविध प्रकार आहेत. त्यातील काही वाक्य प्रकारांची माहिती आपण करून घेणार आहोत. 1. विद्यार्थी वाक्य. वर दिलेल्या चारही प्रकारातील वाक्यांची नमुने तयार करा. 1. विधानार्थी वाक्य. काल खूप पाऊस पडला. गुलाबाची फुलं सुंदर आहे. प्रश्नार्थी वाक्य. 1. काल किती पाऊस पडला? 2. कोणते फूल सुंदर आहे? 3. उद्गारार्थी वाक्य. 1. बापरे, किती पाऊस पडला काल. 2. आहा, किती सुंदर गुलाब आहे. 4. आज्ञार्थी वाक्य. 1. छत्री घेऊन जा. 2. तो गुलाब मला दे.